ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून रिंग रोडच्या दुतर्फा वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली आहे. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासह पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला होता. यावेळी आपटा, कांचन, नीम, बहावा, आवळा, करंज, गुलमोहर, सोनमोहर, बेल प्रजातीची झाडं लावण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्तांनी महापालिका क्षेत्रात ट्री गार्डन ही संकल्पना राबवण्यात येणार असून महापालिकेची मालमत्ता, महसूल विभागाची जागा, वनक्षेत्र, खाजगी जागांवर देखील मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यावेळी आयुक्तांनी नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करण्याचं आवाहन केलं.
जागतिक पर्यावरण दिवसाचा सर्वात प्रथम मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आजपासनं आपण एक मोहीम सुरू केली आहे. आपला जो कल्याण डोंबिवली शहर आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त झाडं लावून पर्यावरणाच्या दृष्टीने जे वेगवेगळे आपल्याला क्लायमेट चेंजचे इफेक्ट्स असतात त्यांना कसं कमी करता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो ग्रीन कव्हर कमी होत चालला आहे आणि बिल्डिंग जास्ती होत चाललं आहे त्याला थोडासा आळा घालण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण झाडं लावण्याची मोहीम घेणार आहोत वेगवेगळ्या जागेमध्ये. यामध्ये जे सामान्य जागा आहे, जे सार्वजनिक जागा आहे त्यांचाही समावेश आहे. तसेच जे वन विभाग, महसूल विभाग किंवा के डी एम सीची प्रॉपर्टीज आहे त्या प्रॉपर्टीजमध्ये मोठ्या प्रमाणात झाडं लावून एक ट्री गार्डन सॉर्ट ऑफ आपण संकल्पना तयार करणार आहोत, जेणेकरून हे जे खूप उष्णता वाढली आहे वगैरे हे इफेक्ट्स भविष्यात जाऊन कमी होतील आणि आपण पर्यावरणाच्या दृष्टीने आपले शहराला एक सस्टेनेबल शहर म्हणून आपण पुढे जाऊ शकतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.